आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बावीस ऑगस्टला गुरुवारी आहे श्रावण महिन्यातील संकष्टी चतुर्थी. तर या संकष्टी चतुर्थीला आपल्याला एक खूप चांगला उपाय करायचा आहे. जर तुम्हाला तुमच्या कामांमध्ये सततचं विघ्न येत असेल, अडचणी येत असतील, कितीही मेहनत करून प्रत्येक काम तुमचं रखडत असेल, कुठलंही काम पूर्णत्वाला जात नसेल, विद्यार्थ्यांना अभ्यासामध्ये यश मिळत नसेल, तुम्हाला तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी, नोकरीच्या ठिकाणी यश मिळत नसेल, तर तुम्ही हा उपाय संकष्टी चतुर्थीला आवर्जून करा. तो उपाय कसा करायचा आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. त्यापूर्वी संकष्टी चतुर्थीला काही महत्त्वाच्या गोष्टी आपण आवर्जून करायच्यात. बघा, पहिली गोष्ट अशी आहे, जर तुम्हाला संकष्टी चतुर्थीचं व्रत जमत असेल, म्हणजे उपवास करणं जमत असेल, तुमच्या शरीराला ते सहन होत असेल, तर तुम्ही अवश्य संकष्टी चतुर्थीचं व्रत, उपवास हा करत चला. कारण जो कोणी व्यक्ती संकष्टी चतुर्थीचं व्रत मनोभावे करतो त्याच्या आयुष्यामधले अनेक विघ्ने गणपती बाप्पा दूर करतात. कुठलंच विघ्न त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये राहत नाही. प्रत्येक काम हे पूर्णत्वाला जातं आणि आपण आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच यशस्वी बनतो. त्यामुळे बघा, तुम्हाला जर असं व्रत करणं जमत असेल तर अवश्य करा. व्रत करणं जमत नसेल तर तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी सकाळी अवश्य गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा करा. म्हणजे जी मूर्ती आपल्या देवघरामध्ये असते तिचं पूजन करा. दुधाने पाण्याने अभिषेक करत चला मूर्तीला. त्याचबरोबर आपल्याला दुर्वा आणि एक लाल फूल, ते जास्वंदीचं असेल फूल तर फार उत्तम, हे चतुर्थी दिवशी अर्पण करायचं आहे गणपती बाप्पाला. त्याचबरोबर तुम्ही संकष्टी चतुर्थीला इतर कुठलाही नैवेद्य करा. म्हणजे गणपती बाप्पांना समजा तुम्ही मोदक केलेले आहेत तरी चालतील, किंवा मग बुंदीचे लाडू लाडू तुम्ही तिथे नैवेद्य म्हणून ठेवू शकता. पण गूळ खोबऱ्याचा नैवेद्य तुम्हाला आवर्जून गणपती बाप्पांना अर्पण करायचा आहे. या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत संकष्टी चतुर्थी दिवशी त्या तुम्हाला करायच्यात. आता बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी जरी तुम्हाला व्रत उपवास जमलं नाही तरी देखील तुम्ही हे प्रभावी उपाय करू शकता. तुम्ही हे उपाय पूर्ण मनोभावाने श्रद्धेने करा. तुमच्या अनेक इच्छा पूर्ण होतात म्हणजे होतात, फक्त त्याच्यावर तुमचा विश्वास पाहिजे. तर बघूया की बावीस ऑगस्टला गुरुवारी जी श्रावणातली संकष्टी चतुर्थी आहे त्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला कुठला उपाय करायचा आहे आणि कसा करायचा आहे. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, चतुर्थी दिवशी आधी मी सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांचं पूजन करायचं आहे. नित्याची देवपूजा करा. जी गणपती बाप्पांची तुमची मूर्ती आहे ती घ्या, त्या मूर्तीला एकवीस वेळा दुधाने पाण्याने अभिषेक करा. मूर्तीला अभिषेक करत असताना ओम गंगणपतये नमः या मंत्राचा जप करा आणि मग अभिषेक करा. अभिषेक केलेलं पाणी जे आहे ते तुम्ही तीर्थ म्हणून पिऊ शकता किंवा मग घराला घरामध्ये जे झाडं आहेत त्यांना तुम्ही ते अर्पण करू शकता. फक्त तुळशीला हे अभिषेकाचं पाणी अर्पण करायचं नाही.
तर अशा प्रकारे अभिषेक करून घ्या, छान पूजा करून घ्या, आरती आपल्याला करून घ्यायची आहे आणि त्यानंतर उपायाला सुरुवात करायची आहे. कुठलाही उपाय करत असताना आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्हाला मी सांगेल आवर्जून गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावत चला. यामुळे घरामध्ये खूप प्रमाणामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढीस लागते. त्यामुळे बघा संकष्टी चतुर्थी दिवशी आवर्जून गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावायला सुरुवात करा. तुम्हाला स्वतःला घरामध्ये तुमच्या सकारात्मक ऊर्जा जाणवेल. तर बघा हा उपाय करण्याआधी किंवा कुठलाही उपाय करण्याआधी दिवा लावायचा आहे. तुपाचा असेल तर खूप उत्तम, नसेल तर तेलाचा दिवा लावायचा आहे. आपण देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करतच असतो, तो जरी केला तरी चालेल. आता काय करायचं आहे, गणपतीची मूर्ती आधी सांगितल्याप्रमाणे अभिषेक वगैरे करून घ्या. मूर्ती नसेल तर सुपारी घ्या गणपती म्हणून आणि त्यांचं पूजन तुम्ही करायचं आहे. अक्षता वगैरे गणपती बाप्पांना वाहून घ्यायच्या आहेत. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, एक धागा घ्यायचा आहे, जो पांढरा धागा मिळतो ना तर तो घ्यायचा आहे आणि तो धागा जो आहे तर हळद आणि कुंकू घ्यायचा आहे. थोडंसं कुंकू घ्या आणि जास्त हळद घ्या आणि थोडंसं पाणी त्यामध्ये टाका किंवा गुलाबजल टाकलं तरी चालेल. आणि अशा हळद कुंकवाच्या पाण्यामध्ये तो धागा जो आहे तो आपल्याला त्या धाग्याला ते हळद कुंकू लावायचा आहे. थोडा वेळ तो धागा जो आहे तो कोरडा होऊ द्या आणि नंतर उपायासाठी आपल्याला वापरायचा आहे. आता हा जो धागा आहे हळद कुंकामध्ये आपण मिक्स केलेला किंवा हळद कुंकू लावून घेतलेला तो घ्यायचा आहे. आता बघा गणपतीच्या मूर्तीचं पूजन जिथे केलेलं आहे तुम्ही तिथे काय करायचं आहे, तुम्हाला सुरुवातीला एक लाल फूल अर्पण करायचं आहे. जास्वंदीचं असेल चालेल, गुलाबाचं असेल चालेल, पण शक्यतो जास्वंदीचं लाल फूल घ्या. पिवळं चालेल का किंवा दुसऱ्या कलरचं चालेल का, तर नाही, फक्त लाल फूल जास्वंदीचं घ्या. जास्वंदीचं नाहीच मिळालं तर तुम्ही गुलाबाचं घेऊ शकता, पण प्रयत्न करा जास्वंदीचं फूल घेण्याचा. आता हे फूल अर्पण करायचं गणपती बाप्पांच्या पायाच्या तिथे किंवा मूर्तीच्या तिथे. आता बघा जो धागा आपण घेतलेला आहे तो घ्यायचा आहे आणि जे जास्वंदीचं फूल आपण ठेवलेलं त्या फुलावरती किंवा फुलाच्या जवळ तो धागा ठेवायचा आहे. आता काय करायचं आहे बघा, एकवीस अख्खे तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजे तुकडा तांदूळ नाही घ्यायचे, चांगले तांदूळ या उपायासाठी आणून ठेवा. तर एकवीस तांदूळ न तुटलेले किंवा फुटलेले असे घ्यायचे नाहीत, तर चांगले अख्खे तांदूळ घ्या, एकवीस तांदूळ घ्या, त्याला हळद कुंकू लावून घ्या. पांढरे तांदूळ कधीच गणपती बाप्पांना व्हायचे नाहीत, तर त्याला हळद कुंकू लावून अक्षता बनवून घ्यायच्या, नंतर ते अर्पण करायचे असतात. तर अशा एकवीस तांदूळ घ्या. आता काय करायचं, ते तुमच्या डाव्या हातात घ्या किंवा मग एखाद्या डिशमध्ये किंवा वाटीत ठेवा ते एकवीस तांदूळ आणि एक एक तांदूळ घ्यायचा त्यामधला आणि ओम श्री विघ्नेश्वराय नमः असा मंत्र म्हणायचा. तो तांदूळ अर्पण करायचा कुठे, तर जास्वंदीच्या फुलावरती जो आपण धागा ठेवलेला आहे हळद आणि कुंकू लावून त्यावरती अर्पण करायचा तो तांदूळ आणि ओम श्री विघ्नेश्वराय नमः असं म्हणायचं. पुन्हा दुसरा घ्यायचा, ओम श्री विघ्नेश्वराय नमः असा मंत्र म्हणायचा. अशा प्रकारे एकवीस तांदूळ घेतलेले आहेत तर ते एकवीस वेळा म्हणजे प्रत्येक तांदूळ घेताना असा हा मंत्र म्हणायचा. तो तांदूळ जो आहे तो त्या धाग्यावरती अर्पण करायचा आणि सगळे एकवीस तांदूळ अर्पण करून झाले की तुमची जी काही इच्छा आहे किंवा जे काही अडचण येत आहे कामामध्ये गणपती बाप्पांना बोलून दाखवायची आणि लवकरात लवकर त्या अडचणीतून मार्ग निघावा अशी प्रार्थना करायची. माझं रखडलेलं काम पूर्ण व्हावं किंवा माझं काम जे आहे ते सुरळीत व्हावं किंवा विद्यार्थी करत असतील अभ्यासासाठी, अभ्यासात यश मिळण्यासाठी तर अभ्यासामध्ये यश मिळावं, जी काही तुमची इच्छा असेल ती मागायची, विघ्न असतील ती दूर व्हावीत, जे काही तुमची इच्छा असेल ते तुम्ही तिथे मागू शकता आणि असा हा उपाय करायचा आहे. आता मुलांसाठी जर आई वडिलांना करायचा असेल हा उपाय तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, सेम असाच धागा घ्यायचा, एकवीस तांदूळ अक्षता करून घ्यायचे, त्याच्या अर्पण करायचं आणि आपल्या मुलासाठी ही इच्छा मागायची. आई किंवा वडील हे करू शकतात आपल्या मुलासाठी. तुमची जास्त मुलं असतील तर प्रत्येक मुलासाठी काय करायचा, जो धागा आहे तो वेगळा वेगळा घ्यायचा, एकच धागा नाही घ्यायचा. दोन मुलं असतील तर दोन मुलांसाठी दोन धागे घ्यायचे आणि जे तांदूळ आहेत एकवीस तांदूळ तर तुम्हाला वेगवेगळे एकवीस एकवीस तांदूळ घ्यायचेत आणि ओम श्री विघ्नेश्वराय नमः या मंत्राचा जप करायचा आणि तो जो तांदूळ आहे तो अर्पण करायचा. म्हणजे दोन तुम्ही जर धाग्यांवरती उपाय करणार असाल तर दोन वेळा असा मंत्र म्हणून अशा प्रकारे तो तांदूळ अर्पण करायचा. आता संकष्टी चतुर्थी दिवशी तो जो धागा आहे तो तसाच ठेवायचा दिवसभर आणि जेव्हा चंद्रोदय होतो तेव्हा काय करायचं आहे, तो धागा उचलायचा आहे आणि जर तुम्ही तुमच्यासाठी उपाय केलेला असेल हा तर तुमच्या उजव्या हातामध्ये तो धागा जो आहे तो बांधायचा आहे किंवा गळ्यामध्ये बांधायचा आहे किंवा तुमच्या जवळ तो धागा कायमचा ठेवायचा आहे. तो शक्यतो हा जो धागा आहे तो हातामध्ये किंवा गळ्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे, हे लक्षात घ्या. नसेलच बांधता येत, काही अडचण असेल तर तुम्ही तुमच्याजवळ नेहमी तो ठेवायचा आहे. मुलांसाठी तुम्ही हा उपाय करणार असाल तर असा हा उपाय करा आणि मुलांना तो धागा द्या बांधायला किंवा त्यांच्याजवळ तुम्ही ठेवायला द्या. बघा, जेव्हा तुम्ही असा हा उपाय कराल आणि हा धागा तुम्ही हातामध्ये किंवा गळ्यामध्ये बांधाल तेव्हा तुम्हाला प्रत्येक कामामध्ये हे यश मिळणार म्हणजे मिळणार, त्यामध्ये काहीच शंका नाही. तुम्ही प्रत्येक तुमच्या महत्त्वाच्या कामाला जाताना हा धागा जो आहे तो बांधून जा किंवा तो बांधलेलाच असावा आपल्या हातामध्ये किंवा गळ्यामध्ये. बघा, प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळणार, आपल्याला कुठेच विघ्न हे येणार नाही, रखडलेली कामे तुम्हाला पूर्ण होताना दिसतील. असा हा प्रभावी उपाय आहे. आता हा बदलायचा कधी धागा तुम्ही पुढच्या चतुर्थीला बदलू शकता किंवा तुम्हाला कधी वाटेल दोन तीन महिन्यांनी की बाबा मला हा धागा आता पुन्हा बदलायचा आहे, पुन्हा तुम्ही हा उपाय करा कुठल्याही संकष्टी चतुर्थीला आणि हा जो धागा आहे तो तुम्ही पुन्हा गळ्यामध्ये किंवा हातामध्ये बांधायचा आहे. बघा, तुम्ही जर तुमच्या मुलांसाठी केला तर त्यांचं संरक्षण होतं, कुठलंच आजारपण किंवा मग नजरदोष त्यांना होत नाहीत, प्रत्येक कामामध्ये त्यांना यश मिळतं. आणि स्वतःसाठी जरी हा उपाय केला तरी देखील आपल्याला कुठल्याच प्रकारचा नजरदोष होत नाही किंवा आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे प्राप्त होतं. तर अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही संकष्टीला हा धागा बदलू शकता. आधीचा धागा पाण्यामध्ये विसर्जित करा, इकडे तिकडे फेकू नका, सिद्ध केलेला असतो तो धागा, त्यामुळे पाण्यामध्ये वाहत्या पाण्यामध्ये हे आधी विसर्जन करा आणि नंतर तुम्ही कुठल्याही संकष्टी चतुर्थीला पुन्हा असा धागा बनवून तो तुम्ही वापरू शकता. स्त्री पुरुष कोणीही हा उपाय करू शकतात, याला कशाचंही बंधन नाही. फक्त महिलांना पिरियड असतील तर त्यामध्ये हा उपाय तुम्ही करू नका, पुढच्या संकष्टीला तुम्ही हा उपाय करू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना हा उपाय गुरुवारी संकष्टी चतुर्थीला करता येईल किंवा पुढच्या संकष्टीला करता येईल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे भरपूर जणांना या व्हिडिओचा खूप चांगला वापर होईल आणि आपला व्हिडिओ यूजफुल ठरेल.